मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे मायणी या मैदानात. आज पाहूया कोणकोणते बैल आलेत आणि कोणकोणते पैरे आहेत. मित्रांनो, सिकंदर पण दाखल झालाय बघा मैदानात. आज कसं नियोजन आहे विचारूया त्याशी.
केवळ.
नमस्कार, सिकंदरला घेऊन आलाय?
नमस्ते. हो.
आज एकच बैल आणला काय?
हो, एकच बैल.
होय. आज कसं नियोजन लावले?
नियोजन अं, आहे की आज अं, ह्याच्यावर आहे काय बैलाचं नाव काय?
मला माहिती मला.
शंकर, धरमपुरी शंकर.
आज काय शंख धरमपुरीस नवीन पायरा केला आज?
नवीन पायरा केला.
होय.
तो पण खोंडच आहे.
हं.
तो पायरा केला.
आधी पाहिली की ही गाडी?
नाही नाही, पहिल्यांदाच केलं.
पहिल्यांदाच आहे.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय नाव आहे ह्याचं? देवा. चंचळीचा देवा होय. आज कुणासंग नियोजन आहे देवाचं?
शिरवड्या संग्राम.
शिरवडेकरांचा संग्राम. आधी केलेलं का नियोजन?
नाही, पहिलंच नियोजन.
पहिल्यांदाच केले?
हो, पहिला आत्ता आलाय ना.
होय.
अं, नाशिकवर.
ह्यो कुठल्या खांदी पळतोय?
उजवा.
उजवीला पळतोय.
उजवा पेटी.
उजवीला एका साईडला का
डावीनं आतून पळतो.
आतनं पळतोय?
हा, उजवीनं बाहेर पळतो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे ह्याचं?
सुंदर सुंदर.
सुंदर ना?
हा.
कुठल्या गावचा सुंदर?
किंवा
किवळचा सुंदर. कुणावर स- नियोजन केलं आज?
सागर शेटने केले. सागर शेटने केले लेंगराज.
होय, सांगितलं नसेल तुम्हाला.
हो.
किवळचा सुंदर ना? या सीझनला किती गुलाल झालं हो?
तीन झाले की.
तीन झालं.
तीन झालं चालू सीझन.
कुठलं कुठलं?
सातेवाडी क्वार्टर फायनल राहिलो, चोरांमध्ये राहिलो आदत बैलला.
हा,
आणि त्याशी झाल्यात एक नंबर केला.
जरा एक नंबर केला.
हा, झाल्यात एक नंबर केला दुसरा बैल.
दोन्ही साईडला पळतोय काय?
दोन्ही साईड, दोन्ही साईड बाहेर.
चालतंय. सातारा एक्सप्रेस बलमा दाखल झालाय मैदानात. परसू ड्रायव्हर नमस्कार. आलाय बलमाला घेऊन.
आलूया.
आज कसं नियोजन केलंय, काय सांगितलंय का अक्षय शेटने?
अं, नाही काय विचारलं.
नाही होय.
नाही.
तुम्हाला सांगतेच रावती.
सांगतो पण हे पण विचारलेलं आहे, आपण कशाला विचारायचं?
नाही ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पहिला
माळवाडी.
काय नाव ह्याचं?
त्याचं साम्राज्य.
साम्राज्य आहे होय. आज कुणा संग पाहणार आहे?
बघा मालक, बघा तिकडे आहे तिथे.
मालक तिकडे आहे ती होय.
हा.
मालक काय जागा करते ती काय? कुणा संग नियोजन केले आज? हा, लाजते ती वाटतं मालक.
काय का मला तिकडे जायचं पुढे उभे.
होय, ही मालक आहे ती होय. का हो मालक लाजताय?
लास्टची कशाला.
आज कुणा संग नियोजन आहे?
आज घरचीच गाडी आहे ही आणि नखऱ्याला पायरा आहे आपल्या.
चाल, ह्यो पक्षा ना?
हॅलो.
छोट्या ड्रायव्हर असते ती नियोजनात है ना?
हो.
आज कसं केलंय नियोजन?
आज नियोजन अं, ती अजित शेट यांचा चिकन आहे करून द्याचा त्याच्यावर आहे.
हां होय.
हम्म.
ह्यो कुठल्या खांदी बघतोय का दोन्ही साईडला?
दोन्ही खांदी कडन आत ना कुठं नाही पळत.
त्या दिवशी चांगली गाडी पाहिलेली बलमाची त्याची है ना?
हो. चालेल चालेल.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भैया, ह्याचं काय नाव?
नमस्कार. नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नखऱ्या. ह्याचं बरंच फायनल झालं या सीझनला.
हो.
आज कसं नियोजन केलंय?
आज परवा नेमसडला राहिलेली गाडी अख्खी.
हा,
ते पळस म्हणताचा लक्ष.
ती गाडी ना, या गाडीला गती लागते का हो?
हो. गती लागती गाडी. तो बी बैल दोन्ही साईड पळतोय, आपला बैल दोन्ही साईड पळतोय.
ह्यो उजवीनं आणि त्यो डावीनं ना,
नाही, दोन्ही खांदाना तो बी बैल पळतो, आपला बैल दोन्ही खांदाना पळतो.
त्यामुळे जमतंय चांगलं.
त्यामुळे कुठं जरी काय जरी आले तरी कुठला बैल कुठं बी घालायचं ना.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बादल आहे ना, आवारवाडीचा बादल. आज कसं नियोजन आहे बैलाचं?
आज आहे चांगलं नियोजन.
कुणी केलंय?
दादांनी केलं, अनिल दादांनी.
होय, आणि दादाने.
हो.
त्यांचं नियोजन असतं चांगलं आहे ना.
हो, चांगलं.
आता सायदाती झाला का बैल?
नाही, चौसा आहे.
चौसा आहे.
हा, चौसा आहे.
आज कुठल्या खांदी पळतोय ह्यो?
दोन्ही खांदे, बाहेरून आतून.
आतनं बाहेर ना?
हो, दोन्ही खांदे.
त्या दिवशी फायनलला राहिलेला हे ना?
हो, राहिला होता. हो.
चालतंय, शुभेच्छा भैया.
हो.
नमस्कार. कुठल्या गावचा बादल आहे ह्यो? कुठल्या गावचा बैल म्हणलं? असू द्या.
हा चला बायला बस.
कुठल्या गावचा आहे बैल? असू द्या, असू द्या, बोला.
बोध बोध.
बुधचा आहे होय.
हो.
काय नाव त्याचं?
बादल, संजय माळे भोपर यांचा बादल आहे.
बादल ना? होय.
हा.
आज कसं नियोजन आहे?
आज आहे झऱ्याचा झऱ्याचा बैल आहे.
जऱ्याचा बैल आहे.
हा.
आज कोण गाडी बसणार आहे?
आता काय ते किरण डायव्हर राजापूर.
चाल. कुठल्या गावचा बैल आहे?
पोराडचा.
चोराडचा. काय नाव त्याचं?
माऊली.
माऊली.
हम्म.
माऊल्याचं नियोजन आज कसं आहे पायऱ्याचं?
साई.
साई कोणता हो?
घरणीकर साई.
गर्णिकीचं साई आहे होय.
हम्म.
फायनल वगैरे झालेत का आपल्या बैलाचं?
झाले पहिले.
झाले ते.
झाले, दोन फायनल झाले.
कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदे.
बबले.
दुई खांदी, बाहेर नाही का आत ना?
दोन्ही दोन्ही खांदे पब्लिकनं.
पब्लिक ना?
हो.
चांगला पळतोय मग.
चांगला.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, कुठल्या गावची बैल आहे ती? जालन्याची आहे ती. लय बैल आणली आज तुम्ही.
हा, चार आहेत स्वतः.
कुठं थांबली ती? कोणाच्या गोठ्यावर?
आम्ही ऋषीभाऊ निंबाळकरांच्या गोठ्यावर थांबलो, फलटण शिंदेवाडी.
होय.
हो.
आज कसे कसे नियोजन का तुमच्याच गाड्या पळणार आहे ती?
हा, आमच्याच गाड्या पळणार.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे याचं?
सुंदर तो कुठल्या गावचा?
करंजे बोलतात.
करंजा पुलचा आहे. आज कोणा संग पाहणार आहे?
शेंद्र्यातला बैल आहे.
शेंद्र्यातला आहे. होय. बाजीला नाही आणला आज?
नाही, पाय काढतो बैल.
होय. आरामावर ठेवलाय का?
हा, आराम खरे.
तो कुठल्या खांदी पळतोय हो?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी बाहेर नाही का आत ना?
आत ना.
आत ना. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नाव या बैलाचं?
रायफल.
रायफल. आणि ह्याचं?
सुंदर.
कुठल्या गावची आहे ती?
संभाजीनगर.
संभाजीनगरची आहे ती होय.
हा.
मग इकडं कुठं राहायला आहे?
पुसेगावात.
पुसेगावात आहे.
हम्म.
कोणाच्या दावण्याला?
बापू जाधव.
बापूंच्या आहे? राहुल बापू.
हा.
चांगलं नियोजन केलं असेल बापूंनी. कसं नियोजन आहे मग?
हा, आता त्याला रायफलला भैरवला आले साताऱ्याचा आणि याला पुसेगावाचा.
हां,
सुंदर.
पुसेगावचाच आहे.
हा, लक्ष लागेल.
सुंदर. चाल. पुष्पा पण दाखल झालाय. कडगुणचा ना? कडगुणचा पुष्पा. आज कुणा सांगाय पुष्पाचं नियोजन?
आज नानानी पायरा केलाय सगळं.
विठ्ठल ड्रायव्हर.
हा, इथं ड्रायव्हर ते नियोजन करतंय सगळं आता.
विठ्ठल नानाच करतात ना नियोजन. बैलाचं फायनल झालं बरंच का हो? त्याला एक डोळा दाखवून पळावता ना हो?
हा, एक डोळा दाखवून पडेल.
का हो?
काय वाज ब बैलावर जातो सुट्टीला म्हणून.
होय.
हम्म, दुसरं काय कारण नाही.
दुसरं काय नाही, दोन्ही खांदी पळतो ना.
नाही. हा, दोन्ही काय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
आज अं, संभाजीनगरचाच आहे, नानांनी पायरा केला हो.
होय, चालतंय. हा, ही शेडजी बाब्याचा टी शर्ट घालून आले ते आज. मित्रांनो, बाब्या दाखल झालाय. नमस्कार. आज कसं काय नियोजन?
नियोजन आहे की.
काय सांगितलं का नाही अनिल शेटने तुम्हाला?
आहे की सध्या बाबा.
सरजान बाब्या आहे? चालतंय, चांगली गाडी पळली का हो? ह्याचं काय नाव आहे? हरण्या ना? हे कुठल्या गावचा?
जालना.
जालन्याचा आहे. आज अं, कुठं थांबलाय?
नानाच्या घरी.
विठ्ठल नानाच्या इथं थांबलाय.
हो.
आज कुणासंग नियोजन केले?
पुष्पा.
पुष्पावर पाहणार आहे आज. अं, कोण मुश्रीफ ड्रायव्हर आहे ती, कोण आहे ती?
हा, मुस्लिम ड्रायव्हर.
हे आपल्या ह्या साईडला आता किती दिवस झाला आलाय?
सत्तावीस तारखेपर्यंत.
होय.
हो.
अजून गटपास झालाय का?
हा, गटपास झाला पेडगावमध्ये.
पेडगावात? कुठल्या खांदी पळतोय?
डाव्या खांदीला पोहोच.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सर्जा पण आलाय बघा, मुळशीचा सर्जा. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कोणासंग नियोजन लावलंय?
नियोजन माहीत नाही अजून, मामाच आला नाही मैदानात.
मामाला नाही ती.
हा.
किती वाजता घरनं हल्ल्याला?
आम्ही तीन वाजता निघालेलो.
तीन वाजता हल्ल्याला.
हा.
इथं किती वाजता पोचला?
सहा.
सहा वाजता. बैल किती दिवसात ना बाहेर काढला आज?
बैल आता बऱ्याच दिवसात ना बाहेर काढलाय, तरी पंधरा एक दिवसात ना काढलाय.
झालं का त्याचं खड झालं का?
हा, झाला.
कवर झाला ना? मागच्या वेळेला काहीतरी झालेलं पायाला.
हा, ते पायाला उंदीर नक्की तुटलेली जरा.
हम्म, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाबा नमस्कार.
बाबा कुठला आहे ते?
एकच.
होय, चेंडू विटेकरांचा चेंडू.
हम्म.
आज कोणासंग नियोजन लावलंय?
बाजी धऱ्याला.
हा, झऱ्याचा बाजे.
धऱ्याला बाजी. हम्म.
आधी पाहिली की गाडी?
आज पाहिले गाडी पण पेडगावला राहील ना, तीन नंबर केलता.
हा.
हम्म, दोन तीन ठिकाणी राहिलेले आहे, चार गाड्या पाहिले, तीन ठिकाणी राहिलेले गाडी.
होय, हिंद केसरी झाला ना ते?
हां.
कुठल्या मैदानात हो?
मोरगावमध्ये झालं ना आदत हिंद केसरी.
हां हां,
मोरगावला, परत पेडगावला पेडगावला पण राहिला बाजीबरोबर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बकासूर मैदानात दाखल झालाय बघा, सगळ्यांचा लाडका बकासूर. मोहिल शेठ नमस्कार. आज कसं काय नियोजन लावले
लावलं.
मामाने? आज गॉगल घातला ना?
आज तसं उतरवलं.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.